हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून ठाकरे गटानं माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी प्रतिक्रिया दिली आहे. व्यक्तिगत फायद्यासाठी शेतकरी आणि संघटनेला सोडून निवडणूक लढू शकत नाही, त्यामुळे मशाल चिन्हावर आपण निवडणूक लढवणार नसल्याची भूमिका घेतली होती. आता उद्धव ठाकरेंनी त्यांचा निर्णय घेतलाय, पण आपला निर्णय देखील स्वबळावर लढवण्याचाच आहे, अशी स्पष्ट भूमिका राजू शेट्टींनी जाहीर केली आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून सत्यजित पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यावर राजू शेट्टींनी आपली भूमिका स्पष्ट करत हातकणंगले लोकसभा निवडणुकीत मतांची विभागणी टाळण्यासाठी ठाकरे यांची भेट घेत पाठिंबा देण्याची विनंती केली होती. त्यांना काही अंशी आपले मत पटलं देखील होतं, मात्र आणि अचानकपणे त्यांनी उमेदवारी जाहीर केली आहे, तो त्यांचा निर्णय आहे, पण आपणही स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचे राजू शेट्टी यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिवसेना महायुती, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिवसेना ठाकरे गट आणि वंचित बहुजन आघाडी अशी चौरंगी लढत होणार असल्याचं स्पष्ट झाले आहे.
पाच एप्रिल दोन हजार एकवीसला स्वाभिमानी शेतकरी संघटना महाविकास आघाडीतून बाहेर पडलेली होती आणि त्याचं कारण तीन तुकड्यामध्ये केलेली एफ आर पी आणि भूमी अधिग्रहण कायद्यामध्ये दुरुस्ती करून शेतकऱ्यांच्यावर फिरवलेला वरवंटा, या दोन धारण धोरणात्मक बाबीला विरोध म्हणून आम्ही महाविकास आघाडी सोडलेली होती. त्यानंतर राज्य कार्यकारिणीनं स्वतंत्रपणाने निवडणूक लढवण्याचा जो निर्णय घेतलेला होता त्या निर्णयाशी अधीन राहून गेल्या तीन वर्षापासून लोकसभेच्या स्वतंत्र निवडणूक लढवण्याच्या तयारी आम्ही केलेली होती. मधल्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधातल्या मतविभागणी टाळण्यासाठी म्हणून महाविकास आघाडीचा पाठिंबा घ्यावा असा विचार काही लोकांनी मांडला. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे नेते सातत्यानं हातकणंगलेमध्ये आम्ही उमेदवार देणार नाही, स्वाभिमानीला सोडणार असे वक्तव्य करत होते आणि त्यामुळं आम्ही आघाडीत येणार नाही, परंतु तिथं उमेदवार उभा केला नाही तर निश्चितच भारतीय जनता पक्षाच्या विरोधातली मतविभागणी टाळता येईल अशी भूमिका घेऊन दोन वेळा मी उद्धवजींना भेटलो. बराच सविस्तर चर्चा झाली होती आणि त्यांना काही अंशी ते पटलेलं सुद्धा होतं. लवकरच आम्ही निर्णय घेऊ असं त्यांनी सांगितलं, परंतु अचानक काही झालं मला माहिती नाही, परंतु त्यांच्याकडून निरोप आला की तुम्ही मशाल चिन्हावर लढलं पाहिजे. आता मशाल चिन्ह हे शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मिळालेलं आहे आणि ते चिन्ह घेणं याचा अर्थ मी शिवसेनेमध्ये प्रवेश करणं. गेली तीस वर्ष मी शेतकरी चळवळीमध्ये आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षामध्ये काम केलेलं नाही. निवडणूक लढवायला सोपं जावं म्हणून स्वाभिमानी पक्षाची स्थापना केली, त्या पक्षाच्या वतीनंच मी निवडणूक लढवत आलो. आणि आता मी व्यक्तिगत फायद्यासाठी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून, संघटनेला वाऱ्यावर सोडून मी ही निवडणूक लढवू शकत नाही आणि त्यामुळं मी मशाल चिन्ह घेणार नाही असं त्यांना कळवलं. त्यांनी या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उमेदवार जाहीर केलेला आहे. ठीक आहे, तो त्यांचा निर्णय आहे, परंतु स्वतंत्र लढाईची निर भूमिका मी पहिल्यापासूनच घेतलेली होती. आता खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा आवाज, सामान्यांचा आवाज, गोरगरिबांचा आवाज संसदेपर्यंत पोहोचवायचा जबाबदारी आता सर्वसामान्य लोकांनी, शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी, गावातल्या लोकांनी घेतली पाहिजे. आणि तुम्ही सगळ्यांनी आता ही निवडणूक हातात घ्या आणि आपण लढू आणि मला खात्री आहे आपण याच्यामध्ये जिंकू.